पुरणपोळी मस्त फुगली, कसली भारी दिसते. इथं काय काय झाले टपक.
हाय मित्रांनो, हॅपी होली सर्वांना माझ्यातर्फे मनापासून सर्वांना म्हणजे सर्वांना हॅपी होली आणि होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज म्हणजे धुलवड आहे, सॉरी होळी आहे, <laughs> सॉरी सॉरी आज होळी आहे. तर होळीचा आपल्या इथं पुरणपोळीचं तर स्वयंपाक करावाच लागणार आहे, कारण संध्याकाळी ना नैवेद्य दाखवण्यासाठी तर लागतंच, तुम्हाला तर माहिती आहे. तर मी पुरण थोडंच टाकलेलं आहे नाही का तात्पुरतं, तर अर्धा किलोच टाकले डाळ, ते पण कुकरमध्ये शिजायला टाकले. थोडंसं शिजवून घेते दोन चार शिट्ट्या करून, तिथनं पुढं परत पातेल्यात शिजवते आणि गूळ वगैरे टाकते. तर गूळ फोडायचे मला, हे बघा अर्धा किलो, हे एक किलो गूळ आहे पण अर्धा किलोच टाकणार आहे, कारण अर्धा किलोला अर्धा किलो टाकणार आहे. तर आता ऑलमोस्ट फोडून घेते मी. चला तर मग बघा पेपर ठेवले, हे म्हणलं आता काही नाही का चाकूने कुठं कापत बसू, तर म्हणलं थोडं फोडून घेते. चला तर गूळ फोडून घेते. बघा तर मी कशी फोडते, हे बघा गूळ आहे गावरान आपलं, हे बघा चांगला गूळ आहे. त्याच्यातला अर्धाच टाकणार आहे. आता ह्याच्यात पण हे बारीक बारीक तुकडे करणार जेणेकरून डाळात विरघळला पाहिजे. चला मग फोडून घेते मी. तर बघा तर एवढं गूळ फाड तोडून घेतले मी मस्त टेचून. हे बघा कसं झालं आता. हे जरा हाय कडक पण होईल गरम ह्याच्यात. आणि एवढं मला खायला गूळ खाते. वेगळं ठेवलेलं आहे, मला माहिती आहे नैवेद्याचं आहे. आता खाऊशी वाटलं म्हणून थोडंसं बाजूला घेतले. तर ह्याच्यावर पण काय कमेंट करू नका. स्वयंपाक करताना काय असं मला माहिती आहे, जे नाही खायचं ते नाही खायचं, पण थोडंसं घेतलं वेगळं. तर हे बघा मसाल्याची तयारी वगैरे करून घेतले मी. पाहू शकता तुम्ही इथं कढई ठेवलेले आहे. आणि बघा एवढं सगळी तयारी करून घेतले. थांबा दाखव. तर हे बघा अर्ध खोबरं घेतलं आणि दोन कांदे, दोन टोमॅटो आणि चार पाच लाल मिरच्या, धने आणि जिरं टाकायचं आहे आणि कोथिंबीर पण टाकायचं आहे आणि आलं लसूण. आता हे सगळं भाजून घेते. बघा ते डायरेक्टच टाकते.
एकदाच भाजून घेते सगळं. तर जिरे पण ॲड करते आता. हे बघा, जिरे भरपूर टाकते कारण एक नंबर आमटी व्हायला पाहिजे. चला तर मग हे पहिलं मसाला मस्तपैकी परतून वगैरे घेते, भाजून घेते. कसं मसाला चांगला भाजून घेतला ना तर्रीदार आमटी होईल, मस्त वाटेल मग. आणि आमटीला चव आलं तरच आमटी पिऊशी वाटतं. प्लस आणि आमटी पोळी, मला तर आमटी पोळी पण आवडते आणि दूध पोळी पण आवडते. दूध आता चला तर मसाला भाजून घेतले, आता थंड होऊ द्या. तवर आता हे काय करायला लागले, कुकरच्या शिट्टीचा हवा काढायला लागले. हे बघा सगळं ते पाणी सांडायला लागले. एक मोबाईलचा स्टँड घेतला ना टेन्शनच नाही. आता कधी निघते काय माहिती आता. हे बघा निघालं निघालं. डायरेक्ट तुम्हाला डाळ शिजवलेलं दाखवते मी, थांबा दाखवते. हा शिजले ना, मस्त शिजले. तुम्हाला दाखवते. हे बघा बघितलं का. आता एक गाळून घेते. हे बघा ह्याच्यातच गाळून घेते, म्हणजे ह्याच्यात पाणी पडेल आणि ह्याच्यात हे डाळ आहे ना ते म्हणजे गूळ वगैरे टाकायला मला एक हाताने नाही उचलणार. तर बघा तर एवढं डाळ मी ठेवले नाही का आमटीसाठी. आणि हे डाळ तर घेईल आणि हे पाणी हे पण आमटीसाठी. आता हे पाणी गळू द्या मस्तपैकी, सगळं पाणी काढते. त्याच्यानंतर ह्याच्यात गूळ आणि हिरवी विलायची, सुंठ, बडीशोप वगैरे टाकते. डायरेक्ट पुरण वाटलेलंच दाखवते आता. ते बाकीचं पण दाखवलं असतं, पण आता कसं आहे माहिती आहे का, एवढं एक मोबाईल पकडायला पण कोण नाही आहे, पोरं गेलेत बाहेर खेळायला, त्यामुळं म्हणलं आता मी माझं उरकून घेते. ते सारखं सारखं व्हिडिओ काढायचं म्हणलं ना टाईम टाईम जात असतो, त्यामुळं आता हे डायरेक्ट आता जे नाही का पुरण वाटलंच तुम्हाला दाखवते आणि आमटी करताना एकदा.
मम्मी तर चाललंय पाणी आटवायचं.
गूळ ना जरा जास्त झाले, म्हणजे गोड आवडतं ना, बारीक गॅस मोठा गॅस असं करून करून चाललंय. हात दुखायला लागलं माझं तर.
थकली मम्मी, अख्खी घामाघूम झाली.
आणि त्यात फॅन बंद आहे,
आणि फॅन बंद आहे आणि गॅसच्या समोरच फॅन म्हणून बंदच राह.
हे फॅन चालू केले की
झालं आटलं तर बघा तू मधोमध चमचा थांबला. तेव्हा समजायचं तेव्हा समजायचं झालं.
नाही पण माझा हात किती दुखलं, पाणी आटवता आटवता माझं नाकी नऊ आलं. पुरण वाटायची गरजच नाही बघा कसं झालं, तरी पण वाटून घेणार आहे.
परत थांबा बरं. हा बघा.
झालं
<laughs> आता बघा फॅन लावलंय.
बघा ह्यांचं कसं चाललंय, एवढं पुरण वाटलंय आणि बाकीचं दीदीला वाटायला लावत आणि खुशाल बसल्यात है ना भाईजी पप्पा.
पहिलं कोणी केला ग तिथे?
<laughs> दाखव तिथे तोंड तुझं, टाइमपास म्हणून करायला लागले.
हा लगेच. खाली.
संपलं पार. एवढं का स्वयंपाक अजून झालं नाही तरी अवतार झालाय माझा. त्यात गरम होतंय, फॅन सारखं बंद करावं लागतं, फॅन डोक्यावरतीच आहे. तर बघा फायनली आमटी उकळायला लागली आणि इथं मी भात लावले अजून, म्हणजे लावायचं अजून मीठ टाकून आता कुकरला. कांदा भाजी करायला लागले, कांदे कापले, डोळ्यातनं पाणी पाणी यायला लागलं होतं. आणि कांदा भजीत मी एकही मिरची टाकत नाही बरं का, त्याऐवजी काय टाकते बघा तुम्ही, दाखवते मी. बघा धने आणि ओवा, हे काय करते थोडंसं नाही का भरडून घेते आणि त्याच्यानंतर टाकते. हे बघा, हे म्हणजे हे थोडंसं क्रॅच करायचं. बघा एवढे कांदे कापून घेतलेले आहे, हे करते बरोबर. त्याच्या अगोदर बघा तर मिरची नाही टाकायच्या ह्याच्यात, फक्त कोथिंबीर, हळद आणि बेसन टाकायचं आणि मीठ टाकायचं. तर हे बघा भजीचं पीठ मस्तपैकी झालंय म्हणून, म्हणजे नाही का थोडंसंच पाणी वापरलं मी, घट्ट का ठेवलं तर कारण भजी खरपूस होण्यासाठी. तर हे बघा भजी मस्त टाकते मी, चमच्यानेच टाकते, चिकट झाले. मोबाईल पकडले ना तर नाही टाकते ना, पण एक जस्ट टाकून दाखवते तुम्हाला. चला मी भजे टाकू. बघा थोडा सुद्धा मी मसाला वापरत नाही, म्हणजे अजून तळायचे आपल्याला. थोडंसं दाखवलं तुम्हाला मी.
तर बघा तर भजी कशी झाली मस्तपैकी. आणि हे देवासाठी काढून ठेवले मी आणि हे अजून करायचे बघा एवढं. पाहू शकता देवासाठी तर मी पोळ्या बनवायला लागले. हे बघा कसे टुम फुगलेत, छोटे छोटे बनवलेत. हे बघा देवासाठी छोटे छोटे नाही का नैवेद्याला. बघा नैवेद्याचे झाले पोळ्या. हे बघा ही पण पोळी फुगली, जरा लईच हे झाली.
गरम लय. गॅस चालू आहे का नाही? चालू आहे, चालू. आणि एवढं पीठ उडलं आणि मम्मी काय म्हणते आता बाद झालं. मग एवढं पीठ काय करणार?
उद्या सकाळी करू बाई आता.
मम्मीची हालत बघा कशी झाली. एवढ्या झाल्यात एवढं खर्च. आणि हे आता उद्यासाठी
हा हो आणि आता पीठ संपलं, बस.
शेवटते.
Tata bye bye.
Bye bye. कसं वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर बाय बाय.